हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर बघू शकता माझ्या मागे किती छान असं पाणी आहे, waterfall आहे. आणि आता मी सध्या आली आहे माहेरी. आता हा ब्लॉग तुमच्यापर्यंत कधी येतो मला नाही माहिती, पण आता रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट वगैरे या तीन चार दिवस सुट्ट्या होत्या, त्यासाठी मी माहेरी आले. आणि पप्पांचं पण थोडंसं गाडी स्लिप झालेली होती, त्याच्यामुळे पाय थोडंसं फ्रॅक्चर झालेलं आहे, म्हणून पण आम्ही गावी आलो आहे चार पाच दिवसासाठी. तर इकडे आलो वड्रीच्या dam वरती, आम्हाला बघायचं होतं कधीपासून. तर आता मुली पण म्हणत होत्या चला, आणि आम्ही तीन चार जण जमलो येण्यासाठी, तर आम्ही आता आलो इकडे. आणि खूप छान इथे waterfall खूप छान आहे. आता आम्ही तिथे खाली चाललो आहे, तुम्हाला दाखवते आणि पुढे कोण कोण आहे माझ्यासोबत ते पण दाखवते. काय रे ओय खाली बैस मला, खाली बैस. ए यार मला भीती वाटते. नाही नाही येऊ नको, मला भीती वाटते यार. हे बाय ना ते सरकताय, हाच रस्ता आहे का यार? अडून आता चढणं बी अडून जाय.
ये भगवान क्या जुल्म है.
तसाने खाली बसून काय खाली बाई.
ए मनू
waterfall.
मस्त आहे ना.
हो, मला तर असं वाटतं तिथे पाण्यात जाऊ.
आपण तिकडच्या साईडला जाऊ पाण्यात.
पण मी सांगते
इथून उतरलो ना आपण, किती भीती वाटत होती उतरायला. <laughs> आता तिथूनच जायचं आपल्याला परत.
नाही, मला भीती वाटते. नाही.
ते मस्त जागा जागा आहे खूप आणि छान असं waterfall आहे खूप मोठा, पण इथे जायला थोडंसं रिस्की आहे, म्हणजे खाली जाता येतं, इथे फोटो वगैरे काढायला पण थोडं रिस्की आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही जाते आणि इथूनच फोटो काढणार आहे. आणि पाणी खेळायचं झालं तर तिकडे त्या साईडला आधी थांबलेलो, तर तिकडे जाणार आहे पाण्यात जाण्यासाठी. तिकडे फक्त हा आम्ही सीन बघण्यासाठी आलोय, पण खूप छान सीन आहे, खूप मस्त वाटतं इकडे. आणि यांचं चालू आहे फोटोशूट. हा हा काय पोज आहे. ही आमची दिव्या, माझ्या ताईची मुलगी आहे आणि ही साक्षी आहे, ही तिची मैत्रीण आहे. आणि ब्लॅक शर्ट मध्ये आहे, याला तुम्ही ओळखता, माझा भाऊ आहे आणि हा त्याचा मित्र आहे सागर. ए मनू, हे बघा, आणि या कुठे चाललंय खेळायला मस्त तिकडे. ये
चिंतबाग धम धम,
डम डम
चिंतबाग धम धम, चिंतबाग धम धम, चिंतबाग धम धम.
डम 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 डम, बस बस बस.
ते दोघे खाली.
खूप भारी वाटतं इकडे, पण ना गावाकडे इकडे खूप जास्त ऊन आहे. आता सध्या पाऊस बंद आहे आणि ऊन खूप जास्त आहे इकडे, तर गरमी खूप जास्त होते. पण waterfall पाहून खूप छान वाटतं, एकदम मस्त. आणि हे चालले खाली फोटो काढायला, पण मला नाही, <laughs> माझी हिंमत नाहीये. मागे सर पाया मामा
या
जाऊ दे, ते फोटो काढायला चालले.
कोण काढेल पण काय झालं?
मी नाही पकडणार आहे आता. अगं हा हात दे ना.
तिकडनं उतरणाऱ्यांची एकदम हे हा रस्ता एकदम डेंजर आहे इकडनं. हे बघा इथे हा ग्रुप आलेला आहे, मस्त एन्जॉय करताय ते पण, मस्त फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढताय. आणि इकडे सगळे सगळे फोटोज वगैरे काढताय. यांचे पण मस्त फोटो सेशन चालू आहे, यांचं फिरणं चालू आहे. आणि मनस्वी आणि स्वराला ऊन लागतंय, इथं मस्त बसलंय इथं स्टोलच्या खाली <laughs> ऊन लागतंय. आणि इथं सावली पण नाहीये कुठे, झाड बीड असं झाडाच्या खाली वगैरे बसायला. तो एक मुलगा कुठे बसलाय बघा. उतरल्यापेक्षा आपण चढताना बिना घाबरताना आलोय आणि त्याच्यातच थकलं. चला अब पाणी पाणी खेलेंगे. आम्ही चाललोय आता इथं मस्त पाण्यात.
वा यार, फायनली मैं तिथे होती बघ कुठे बघ.
मनू कसं वाटतंय? स्वरूप पॅन्ट रंग दे तू
असं वाटतंय की आपण भेटतोय है ना मामा. आता वॉटर
अय स्वरू हळू हा,
इथे खाली
तिकडे नाही जाऊ.
खाली बसून जाऊ.
ए ए ए
काय यार, हे यार किती मस्त आहे. हे असं वाटतंय आपण भेटतोय.
ए त्या गाडीने बघ कसं धुत आहे.
हो
ए त्या गाडीने केवढं भारी धुत आहे बघ.
मामा बघू ना. अरे मामा बघ ना यार.
नको रे इकडेच थांब ना.
चल ना ग मम्मा.
अरे जास्त खोल वाटतंय तिकडे यार. म्हणून मज्जा येते ना, म्हणूनचा आनंद तर भारी.
खूप
साक्षी एक लाडू खाल्लाय, आता नको खाऊ. हा एक लाडू खाल्लाय म्हटलं, आता नको खाऊ. <laughs> एकदा तरी लाडू खाता.
मम्मा माझी पॅन्ट थोडीशी ओली झाली आहे.
होऊ दे, भारी वाटत.
हे मी मारू चालवते डायरेक्ट. खूप मजा येते. ओ मामा, मामा नको.
नको रे तिकडे, नको जाऊ. नाही नाही, शेवाळा आहे तिथे.
कोणाला यायचंय तर जाऊ शकतो.
स्वरू शेवाळा आहे तिथे. हा
उतरू ना, काही जास्त नाही आहे.
चढ वरती.
माडी बस होते काय ले.
हो रे.
ये ग इकडे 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 नाही चढवर.
मम्मा मी मामाकडे
हा हा
हलू नको, हलू नको. नाही तर वलवाना.
झाला ते ऑलरेडी.
अरे रस्त्यान पडली नक्की.
ए मनू, मनू तुम्ही नको जायचा मागे. <laughs> गाडी आली तर पाण्याचा फ्लो जास्त येतो डायरेक्ट. तो का बरं पाण्यातून गाडी चालवत असेल पण? का बरं पाण्यातून गाडी चालवत असेल? हो बाई, आता पोरगी केवढी घुमवते, ते केवढी ओरडते. <laughs> अरे काय जबरदस्ती आहे यार, काय जबरदस्ती आहे यार एवढी.
लांब जायचं तिथे.
हो बापरे, पाय ना एकदा एवढी काय मस्ती मजाक करता यार. हे ते बाई चालली तरी अशी आली.
तू पडी असेल म्हणा.
ते काय बरं जबरदस्ती करत होती? पाणी खोल आहे खाली आणि छोटी पोरगी आहे ते. अरे बापरे,
बॉडी हलकी सोड.
अरे तुम्ही का बरं साफसफाई करताय की घाण करताय? अरे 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 अय अय गाडी आली परत एक गाडी आली गाडी
म्हणू इकडे गाडी लागली तुझ्या पाठ.
ओ बाबा,
तिकडे. अरे बैल आहे ते हंबा बघ किती पाण्यातून चालले बघ.
तू खाली इथं वरती बस, दोन मिनिटं खाली.
ते दुसऱ्या पोरगीला घेऊन गेला तो आता. हे बाई, हे असे कसं काय जाता रे? नको नको.
बाय त्या पोर उतरली की नाही गाडी.
हा हा ना, एवढा खोल नाही म्हणजे. हा गाड्या ते बैलाचे पाय पाय केवढे बुडाले तिच्या. म्हणून ते हंबा बघितले का कसे चालताय पाण्यामध्ये? दिव्या आणि साक्षीचा नवीन गेम. ये आहे समोर बघा का, दगडा जमा करताय. हे बाई, आ बापरे, म्हणून किती लांब फेकला. इथेच पडला भैया, पायऱ्याजवळ पडला.
तुझा
हा जोरात. ओ बापरे, मनू मनू दगड शोधते खाली.
त्या तिकडे जायला पाहिजे पाण्यात गवताच्या तिकून.
जायला पाहिजे दगड.
हा तू टाक म्हणा.
अरे
ओय तू टाक म्हणा.
हा मामा टाक बरं.
ते कार्य नको ओढू.
मामा टाक बरं.
गवताच्या तिकून
तू टाक, तू तू टाक ना, टाक ना मग.
माया जाईन ना. आण दगड
दगड बी तूच दे. पाय हा गवताच्या तिकून.
या ना.
हा हा तू कसा बी फेक गवताच्या तिकून.
आता तिरपा फेकतो.
ओ बाप रे, रेती फेकली तिनं. ए बाप, अरे खरंच गेला रे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हा गेला.
अरे खरंच गेला. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
हा आता दिव्या ट्राय करते. हा हा
हम्म गवताच्या तिकून जायला पाहिजे बरं.
मनूला सापडले खडे. चल फेक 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 फेक. ए ढिशुम.
हा
हम्म.
त्या झाडाच्या तिकून, त्या झाडाच्या तिकून तर जावाडीला फळ. हा
इज्जतचा सवाल आहे म्हणे. अरे बाप रे, तू बाजूला होय नाही तर तू तुझ्यावरच बसशील.
हा होय, डोकं फोड टाकते. हा
ए झाडाला गेला, झाडाला.
झाडाला नाही, झाडाच्या गेला म्हणा.
Well try well try well try, congratulation, well try. हा परत परत. हा आ त्याच्यापेक्षा
दोन निघले. ते मग हा छोटा आहे ना.
म्हणून मागे येऊन फेक.
तू इकडे ये. ही आपोआप मागे चालली.
मागे मागे तुझा डिप्लो आहे ना.
काय हा छोटा आहे ना तर लय त्याच्या.
हम्म
मामाची हाईट पण आहे त्याच्यामुळे जातो तो पुढे. अरे बापरे,
मम्मा मला काय पण दिसत. मम्मा मला काय पण दिसत.
नको.
चढ पाय दोघं फेकताना पाय चढतो नको देऊ. पुढे कोणती जात नाही आहे.
तिनं जास्त जास्त ट्रायच नाही मारला.
ए ए स्वतः मला निघलाय. वाटत तर लोक नाही लिमिट. हे बघ माझा पण
पाय मनूचा बी जातो भारतात लोक.
तिकडे जात आलं पाहिजे.
हा ओरे आता मागे
आता स्वराचा स्वराच्या हातात स्वराच्या हातात दगड होता की नाही?
मागून फेक करू.
अय तुम्ही ना गेम शिकवायला माझ्या पोरी बी दगड शोधायला लागल्या खाली. पाय म्हणून केवढे दगड सापडले.
हे बघ
अरे
ते मला
अरे मग का जायचं नाही आहे. मी सांगत होती तिला पाण्यातून बाहेर काढणं लय मुश्किल आहे.
तोंडावर एक दोन थेंब लागेल.
नाही, तिने का खाली दगड शोधायला जाते, तिचं पाणी पाण्यात तोंडच बुडतं डायरेक्ट. हे बाय, अरे <laughs> इकडचे दगड घेते आणि तिकडे टाकते नुसते, मग पायरीवर पडा कुठे बेटा.
बस चला आता तिकडे भरून जाईल. चल चल उभी राहा.
चला, बापरे, अगं एवढे नको घेऊ ना, बस चला आता. स्वरू असं नको करू बेटा.
मी स्विमिंग करते. आणि पाय वरती ठेवायचे असतात स्विमिंगला.
म्हणून मज्जा आली पाण्यामध्ये? काय म्हणा, मज्जा आली का? मज्जा आली का?
बोल ना मामा.
घरी जायचं की नाही?
हं?
घरी जायचं की नाही? इकडे बघ, माझ्याकडे बघ. ए जायचं घरी? हा नाही नाही, चला बस बेटा.
नाही.
किती वेळ खेळणार मग?
आम्हाला खेळणार.
हा बस, आम्ही चाललो मग आता घरी. खूप वेळ झाला बेटा ऑलरेडी. चला
ठीक आहे.
बघ, मामा आणि ते दीदी वगैरे तिकडे गेले बघ. चला,
आम्हाला खेळणार.
भरपूर वेळ खेळला ना बेटा.
मला आम्हाला खेळणार.
आपण उद्या येऊ परत.
ना खरंच.
उभी तर राहा, उभी राहा, तसं बसून नको चालू. चल उभी राहा.
नाही ना. नाही, नाही.
बघतो सागर मामा आला घ्यायला.
मी मामा गाण्यावर.
ए नाही म्हणते, चल मामा चालला जाईन मग. स्वरा उभी राहते तू, चल चल का
मला नाही.
इकडे इकडे होय. आता आम्ही इथे मस्त पाण्यामध्ये एन्जॉय केलं आणि आता चाललोय आम्ही. कुठे चाललोय?
यार माझं मन नव्हतं.
यांचं मन नव्हतं उतरायचं पाण्यातून बाहेर आणि आता आम्ही चाललोय.
आणि आता
कुठे चाललोय सांग?
शेतात.
मामाच्या शेतात. सरप्राईज आहे ना, मामाच्या शेतात चाललोय.
हो.
तर आजच्या एन्जॉयमेंट सोबत आम्ही आता निघालोय जायला आणि जाता जाता आम्ही मस्त असे केळीचे चिप्स घेतले खायला. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि याच्यानंतर आम्ही आता इथून चाललोय शेतात. तर मागच्या वेळेला पण मी एकदा दिवाळीच्या वेळेस तुम्हाला शेत दाखवलं होतं आणि तेव्हा सांगितलं होतं का भावाचा काहीतरी प्रोजेक्ट सुरू आहे, तर तो प्रोजेक्ट ॲक्च्युली त्याचा झालेला आहे आता, तर आपण तो प्रोजेक्ट बघणार आहोत. तर शेताचा व्लॉग पुढचा येईल, या व्लॉगला मी इथेच एंड करते आणि त्या व्लॉगमध्ये भेटूया, पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तर तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, बाय बाय. आणि आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.